तुम्ही खूप चांगला कार्यक्रम राबवला आणि ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पण भेटलेला दिसून येत आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि खरंच हे जे तुमची संकल्पना का उदयास आली?
नाही, काय झालं साहेब, आता आम्ही बरेच वर्ष पाहत होतो, आम्ही महोत्सवाला बी जात होतो, तिथं दत्ता महाडिकचं नाव यायचं, पण त्यांचा वंशजच बुडून टाकला, वंशजच दिसत नव्हता ना.
बरोबर.
लोक आमच्यापर्यंत यायचे, म्हणजे यार तुम्ही काय करत नाही का, तर म्हणा आम्हाला बी जरा लाजल्यावानी व्हायचं, पण इलाज नाही ना.
हा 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 बरोबर.
गोंगडे ऐकाय, ते म्हणतात ना गोंगडे अडकले म्हणून कीर्तन ऐकायची पाळी आली आम्हाला. पण जाऊ दे आता, काय हरकत नाही. पण वडिलांचे काहीतरी नाव कुठेतरी जगात चालले, कारण मी बी दत्ता महाडिक पुणेकर या नावानेच तमाशा चालवतोय आज महाराष्ट्रात. 1999 साली वडील वारल्याच्या नंतर मी बी वडिलांच्या मागं असं ठरलं का बा आपल्या वडिलांच्या नावावर 100 माणसं पोट भरतात आणि त्याच्या मागं आपण बी का करू नाही.
हा हा बरोबर.
मला अडचणी भरपूर आल्या आणि त्या अडचणीतून बा निवारण करता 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 मला लोकांनी बी साथ दिली, माझ्या गावाने मला साथ दिली, काही माझे मित्रमंडळी त्यांनी मला साथ दिली आणि आज या महोत्सवाचं आयोजन केलं.
बरोबर.
या महोत्सवाचं आयोजन फक्त 4 ते 5 दिवसात झाले आणि त्यानंतर हा महोत्सव एवढा मोठा होईन असं मला बी वाटलं नव्हतं आणि एवढं लोक प्रेम करतात हे बी मला माहीत नव्हतं.
हो, अरे वा.
पण खरंच आज ते पाहिल्याच्यानंतर मला असं वाटलं का आमच्यासाठी कोणतरी आहे.
एकंदरीत मला एक मुद्दा विचारायचा आहे की दत्ता महाडिक पुणेकर हे महानायक होते, संगीतरत्न होते आणि त्यांची कुठंतरी एक तुटी तुम्ही भरून काढताय का?
नाही, बरोबर आहे ना, कारण वडिलाचं नाव चालावं ही आमची इच्छा आहे आणि ते जे करत होते एवढं काय त्यांच्यासारखं होणार नाही, पण त्याच्या पावला पाऊल ठेवून एक लोकांना त्यांची आठवण यावा आणि त्यांच्या आठवणीतले काही गाणी आहेत ते आम्ही सादर करतो, ते बी लोक आम्हाला फरमाईश करतात आणि म्हणायला लावतात, म्हणून ते एक आपण चालू ठेवलं.
हा हो.
आणि त्याच्यातून एक आहे की 100 माणसांचं पोट त्या नावावर म्हणजे भरता येते, म्हणजे ते एक आम्हाला बी आनंद वाटतो का त्या नावावर 100 माणसांचं पोट भरते. 100 माणसांच्या मागं बी 4-4 लोकं असतात, म्हणजे जवळ 400-500 माणसांचं कुटुंब या नावावर चालते, त्यात आम्हाला खूप आनंद वाटतो.
दत्ता महाडिक संगीतरत्न पुणेकर यांचं खूप मोठं नाव आहे आणि खरंच लोकांना ते त्यांनी जगवलेलं आहे आणि तुम्ही त्यांचा एक कला महोत्सव साजरा केलेला आहे.
बरोबर.
जनतेचा कसा प्रतिसाद होता?
नाही, खूप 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 आनंदी होते लोक, कारण लय लांबून लांबून लोक या ठिकाणी आले. कारण आम्ही एक दिवसाचाच केला तरी पण लोक या ठिकाणी हजेरी लावून का होईना, पण मला भेटून का होईना, पण लोक गेलीच.
हा.
खूप लांबून आले, नाशिक, पुणा, सांगली, सातारा, तिकडून लोक येऊन मला हातात हात मिळून ते म्हणे आम्हाला फक्त बघायचं आहे. आणि ते 2 मिनटं थांबले आणि निघून गेले. मी त्यांचे सत्कार केले आणि इथं जेवढे लोक येतील त्या सर्वांचा सत्कार माझ्या ग्रामस्थांनी, माझ्या सर्व मुलांनी, त्यांचा कुणी चुकू नये म्हणून त्यांचे सत्कार जागेवर जाऊन केले.
हा. मला एक सांगा की अनेक संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांचे गाणं गाण्याचं जे काही करतात ते मला नाही आवडत. मी त्यांची गाणी अक्षरशः ऐकलेली आहे, मला विटाळा आलाय त्यांचा गाण्याचा. का गावा त्यांनी असं गाणं?
आता कसं आहे, कुणाला बंधन करता येत नाही, कला ही सगळ्यांनाच आहे.
पण आपण कशाला म्हणायचं का बाबा, का जग म्हणलं पाहिजे ना, आपण कशाला म्हणायचं कोणाला का तू बाबा गाणं म्हणू नको, आपण म्हणायचंच नाही. आपण फक्त शांत बसायचं, कोण काय करते फक्त बघत राहायचं. जिथं काय खटकन तिथं आपल्याला वाटतं का बा नाही असं व्हायला नाही पाहिजे, पण जाऊ दे आता, ज्यांना आवडते म्हणतात, कोणाचे काय बा कोण काय करते त्याच्याशी आपल्याला काय करायचं नाही.
हा फेस्टिवल तुम्ही रेग्युलर भरवणार का?
हो, आता पुढच्या वर्षीची तारीख मी आत्ताच डिक्लेअर केलेली आहे. नोव्हेंबरमध्ये माझे वडील नोव्हेंबरलाच वारलेत, मग आता नोव्हेंबर महिन्यातच त्यांचे पुण्यतिथी होणार.
बरोबर.
आणि ते बी मी तारीख मगाशी सांगितली 13, 14 आणि 15 या 3 दिवसात, कारण मला आता 2-3 तमाशे बी बुकिंग झालेत माझे. त्यांनी मला आत्ताच सगळ्यांनी सांगितलं का आम्ही तुम्ही पैसे द्या नाही तर नका देऊ, पण आम्ही तिथे येणार.
बरोबर.
असं म्हणजे कलावंत आहेत आमचे, त्यांना वाटलं का बा
रक्ताचे कलावंत, हाडामासाचे कलावंत आणि त्यांना न्याय भेटते कुठेतरी,
त्यांना न्याय बी भेटतो आणि त्यांना वाटतं का बा एका कलावंताच्या मागं कलावंतच उभे राहणार. आणि माझं गाव बी त्या पद्धतीने माझे मित्रमंडळ सगळे माझ्या मागं खूप मेहनतीने उभं राहिले.
तर अशा रीतीने हे होते सुहास महाडिक, खरंच संजय महाडिक जे संगीतरत्न महानायक दत्ता महाडिक पुणेकर यांचे सुपुत्र आहे. आणि खरंच अधिकाऱ्यांनी त्यांनी आज जो कार्यक्रम राबवला तो अनपेक्षित होता, पण त्यांना प्रतिसाद चांगला भेटलेला आहे जनतेचा. आणि असा त्यांनी कार्यक्रम राबवा आणि जनतेपर्यंत दत्ता महाडिक पुणेकर आणि त्यांचे वंशज पोहोचावे हेच आमच्यासारख्या मीडियाची अपेक्षा आहे. आणि खरंच सर धन्यवाद आणि दत्ता महाडिक पुणेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचा आज कला महोत्सव आहे आणि मंगरूळ पारगावचे जे सरपंच आहेत ते आपल्याला त्या संदर्भात माहिती देणार आहे. नमस्कार सरपंच.
नमस्कार.
काय सांगू शकता दत्ता महाडिक पुणेकरांचा तुम्ही जो काय सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला आहे त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी पहिल्यांदाच मंगरूळ गावामध्ये संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर सांस्कृतिक कला महोत्सव या ठिकाणी साजरा झाला. अनेक वर्ष हा कार्यक्रम करण्याचा ग्रामस्थांचा आणि महाडिक परिवाराचा मनोदय होता, परंतु त्याला आजपर्यंत यश आलं नाही. परंतु योगायोगाने आज महाडिक परिवारामधील जे सर्व सदस्य आहेत, जे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या उपजीविकेच्या निमित्ताने आहेत, ते सर्व एकत्र आले. ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. आमच्या शेजारील गावातील किंवा कलाप्रेमी असतील त्या कलाप्रेमींचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्याचप्रमाणे संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांच्यावर प्रेम करणारे जे काही चाहता वर्ग आहे या सर्वांच्या प्रेमाखातर आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांस्कृतिक कला महोत्सव हा या ठिकाणी साजरा झाला. सकाळी संपन्न झालेला आहे.
आणि संपन्न झाला.
आज सकाळी अभिषेक, प्रतिमा पूजन, तदनंतर प्रतिमेची मिरवणूक, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाने, तसेच या ठिकाणी बक्षीस वाटप असेल, सत्कार समारंभ असेल किंवा या ठिकाणी एक शिवनेर भूषण पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. अशा कार्यक्रमाची सांस्कृतिक कार्यक्रमाची सांगता आज या ठिकाणी भैरवीने झालेली आहे.